नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया वेज पुलाव, ती पण कुकरमध्ये शीताला शीत चिकटणार नाही असा वेज पुलाव बनवूया. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतलाय, त्यामध्ये एक वाटी तांदूळ टाकूया. वेज पुलाव बनवण्यासाठी बासमती तांदूळ घेतलाय, तुमच्याकडे जी पण तांदूळ आहे ते तुम्ही घेऊ शकता. आता आपण तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी तांदूळ धुवून घेतलाय, त्यामध्ये पाणी टाकूया आणि वीस मिनिटांसाठी असाच तांदूळ ठेवायचा. कुकर गरम झालेला आहे, त्यामध्ये दोन चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये सहा लवंगा, सहा मिरं, दोन विलायची, तेजपत्ता आणि थोडेसे काजू टाकूया आणि परतूया. आता आपण कट करून ठेवलेल्या भाज्या टाकूया. दोन हिरवी मिरची, थोडीशी फरसबी आणि एक गाजर कट करून घेतलेला आहे, मटार आणि थोडासा फ्लावर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या घालू शकता. आता आपण हे परतूया. ह्या भाज्या हलक्याशा परतून घ्यायच्या. भाज्या परतून झाल्यावरती धुवून घेतलेला तांदूळ टाकूया. ह्या तांदळातलं संपूर्ण पाणी काढले या. आता आपण तांदूळ परतूया, म्हणजे शीताला शीत चिटकत नाही. आता आपण पाणी टाकूया. ज्या वाटीने तांदूळ घेतलेला त्याच वाटीने दोन वाटी पाणी टाकूया. चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करूया. आपण तांदूळ वीस मिनिटं भिजत ठेवलेला, त्यामुळे मी पाणी कमी टाकलेला आहे. तांदूळ व्यवस्थित मिक्स करून झालाय. आता आपण कुकरला झाकण लावूया आणि गॅस फुलच ठेवायचा. चार शिट्टे आले की गॅस बंद करायचा. कुकरची पूर्णपणे वाफ गेली की झाकण उघडूया. इथे आपला मस्त असा वेज पुलाव बनवून तयार झालेला आहे, अगदी सुटसुटीत असा. तर तुम्ही देखील असा वेज पुलाव नक्की बनवून बघा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.